राहुल सोलापूर हा विकृत माणूस आहे, हा आर एस एसचा दलाल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राहुल सोलापूरकरने बदनामी केलेली आहे, अवमान केलेला आहे आणि स्वतः वैचारिकदृष्ट्या भ्रष्टाचारी आहे आणि त्यांची सुपारी घेऊन शिवरायांना तो लाच घेतली असं म्हणतो. जोपर्यंत राहुल सोलापूरकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर येऊन नाक घासून माफी मागत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला शिवप्रेमी राहुल सोलापूरकरला सुट्टी देणार नाही. आणि माझी या माध्यमातून तमाम शिवप्रेमींना विनंती आहे की जोपर्यंत सरकार राहुल सोलापूरकरवर स्वतः गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत कुणीही शांत बसू नये. कारण आज राहुल सोलापूरकरनी बदनामी केली, काल परवा दुसऱ्यांनी केली. महाराष्ट्रात जाणीवपूर्वक ही मनुवादी संघी पिलावळ का सहन करायची? आणि माझ्याकडे पुरावे आहेत. राहुल सोलापूरकर हा आर एस एस शी संबंधित आहे, तो त्यांचा हस्तक आहे, त्याचे फोटो सुद्धा मी सोशल मीडियावर प्रसिद्ध केलेले आहेत. याच्यापासून शिवरायांचा इतिहास बदनाम केला जातोय, आम्ही तो खपवून घेणार नाही. आणि संभाजी ब्रिगेड राहुल सोलापूरकरला कुठल्याही परिस्थितीत नाक घासून माफी जर नाही मागितली आणि सरकारने गुन्हा दाखल नाही केला तर राहुल सोलापूरकरला संवैधानिक पद्धतीने आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा संभाजी ब्रिगेडचा इशारा आहे.
राइट.
आपल्याकडे दुर्दैवाने फक्त गोष्टींमध्ये अडकतं. शिवनेरीचा जन्म, मग त्यानंतर पुण्याला आले, मग त्यानंतर शिव इथे
हं. अगदी. आणि ते अ, शिकवलं पण आणि सांगितलं पण ते गोष्टी रूपातच जातं.
गोष्टी रूपातच.
त्याच्यामुळे ते खरंच आहे का याचा कोणी अ, हे नाही.
हा, नाही नाहीच आहे ना. म्हणजे गंमत म्हणून सांगतो आता, महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे, याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर हिरकणी घडलेलीच नाही.
बंद व्हायचे. हां. हिरकणीची.
असं काही नाही. रायगडावर मी फिल्म केली, असलं काही नाहीये, असा इतिहासच नाही कुठेही.
हो. बरं. हं, हं.
पण लिहिलं गेलं. किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोहीन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God.
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडस.
हम्म छेद.
महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God.
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडस छेद मिळतो किंवा बाजू.
हम्म छेद.